भूस्खलनामुळे बाधित झालेल्या केरळमधल्या वायनाडच्या पुनर्वसनामध्ये केंद्र सरकार कोणतीही कसर सोडणार नाही, आवश्यक तो निधी उपलब्ध करून देत केंद्र सरकार पूर्ण सहकार्य करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. पंतप्रधानांनी आज वायनाडमधल्या भूस्खलनग्रस्त भागाचा दौरा करून परिस्थितीचा आढावा घेतला आणि या भागाचं हवाई सर्वेक्षण केलं. त्यानंतर घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या दुःखद प्रसंगात केंद्र सरकार राज्य सरकारसोबत आहे. या दुर्घटनेतून बचावलेले पीडितही एकटे नाहीत, संपूर्ण देश त्यांच्यासोबत आहे असं ते म्हणाले.
और मैं आपको विश्वास दिलाता हूं कि देश और भारत सरकार कोई भी कसर नहीं छोड़ेगी. जितनी डिटेल आपकी आएगी, चाहे आवास की बात हो, चाहे स्कूल बनाने की बात हो, चाहे रोड के इंफ्रास्ट्रक्चर का काम हो, इन बच्चों के भविष्य के लिए कुछ व्यवस्थाएं करने की बात हो, जैसे ही डिटेल बन करके आपकी तरफ से आएगी, हमारी तरफ से पूरा सहयोग रहेगा, ये मैं आपको विश्वास दिलाता हूं. मुख्यमंत्री की जैसी अपेक्षाएं हैं, उन सारी अपेक्षाओं को पूरा करने में भारत सरकार पूरा प्रयास करेगी.
ही दुर्घटना घडल्यानंतर केंद्र सरकारनं राज्य सरकारला आवश्यक ती सर्व मदत केली. यापुढेही केंद्राचं सहाय्य मिळत राहील अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली. तत्पूर्वी भूस्खलनामुळे सगळ्यात जास्त प्रभावित झालेल्या चुरमाला इथे बचाव कार्यासाठी लष्करानं इरुवानी पुझा नदीवर बांधलेल्या पुलावर पंतप्रधान गेले. तिथे त्यांनी बचाव कार्यात सहभागी झालेल्या लष्कराच्या जवानांशी संवाद साधला. पंतप्रधानांनी यावेळी मदत कार्याची सविस्तर माहिती घेतली. त्याचप्रमाणे परिस्थिती पूर्वपदावर आणण्याच्या आणि पुनर्वसनाच्या दृष्टीनं संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर पंतप्रधानांनी रुग्णालय आणि मदत शिबिरांना भेट देऊन पीडितांशी संवाद साधला आणि त्यांची विचारपूस केली. यावेळी केरळचे मुख्यमंत्री पिनरई विजयन, केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आणि केंद्रीय राज्यमंत्री सुरेश गोपी त्यांच्यासोबत होते. यानंतर आढावा बैठकीत पंतप्रधानांनी सर्वंकष माहिती जाणून घेतली. केरळमध्ये झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत चारशे जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण अद्याप बेपत्ता आहेत.